नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. दिवाळीत गिफ्ट म्हणून सुनीता पेनड्राईव्ह घेऊन आलेली असते. त्यानंतर सुनीता म्हणते की मी लॅपटॉप सुद्धा घेऊन आले आहे, तुम्ही तो सीसीटीव्ही फुटेज बघा. तर इकडे विक्रम खूप रागवतो की आमचं घर तोडायला आलीस का तू? तर काव्या विक्रमला शांत करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा विक्रम म्हणतो की अगं तुझ्या कॅरेक्टरबद्दल बोलते, ती माझ्या सुनाबद्दल मी काही शब्द ऐकून घेणार नाहीये. तर इकडे सुनीता आता डायरेक्टच तो व्हिडिओ लॅपटॉपमध्ये सुरू करत असते. तर काव्या सुनीताला अडवत म्हणते की कशाला तुम्ही हे सगळं करताय, मी मी तुमचे हात जोडते, प्लीज तो व्हिडिओ कोणालाही दाखवू नका. मी कित्येकदा सांगितले की तो माझा भूतकाळ होता आणि आता कुठे जाऊन माझ्या आणि मालिनी काकूंमध्ये सगळं काही निस्तरले, सासू सुनांमध्ये सगळे गैरसमज दूर झाले आणि आता तुम्ही पुन्हा नवीन गैरसमज नका टाकू. काव्या आता हात जोडून सुनीताला विनवणी करत असते, पण मात्र सुनीता आता काहीच ऐकून घेत नाही. तर सुनीता म्हणते की अगं नाही तर कर नाही तर डर कशाला, तू तू धुतल्या तांदळाची आहेस ना, तुझा त्या मुलाशी काही संबंध नाही ना, तर मग बघू दे ना त्यांना तो व्हिडिओ. मात्र मालिनीच आता लॅपटॉप बंद करून टाकते आणि म्हणते की मला कसलाही व्हिडिओ पाहायचा नाहीये, माझा माझ्या काव्यावर संपूर्ण विश्वास आहे. तर मित्रांनो आता मालिनी तर तिच्यावर पूर्ण